दूरदुर्गेश्वर श्रीमान रायगडाच्या पायथ्याशी जे रायगडवाडी नावाचं गाव आहे त्या ठिकाणी एक तुम्हाला समाधी दाखवली जाते आणि ती समाधी गोदावरीची आहे असं सुद्धा सांगितलं जातं. त्या समाधी नक्की कोणाची आहे याबाबत आपण ही व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करणार आहोत. नमस्कार, जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे. मी गणेश मांडवकर तुम्हा सर्वांचे दुर्गसेवक सह्याद्रीचे या यूट्यूब चॅनलवर सहर्ष स्वागत करतो. सर्वप्रथम जर आपण शिवकाळात पाहायला गेलो म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळातच छत्रपती संभाजी महाराजांची जी अब्रू नुकसानी किंवा त्यांच्या जीवनावर अतिशय वेगवेगळ्या प्रकारचे आरोप केले गेले. अण्णाजी दत्तो यांच्या नातेसंबंधात येणारी एक स्त्री होती, तिच्यावर छत्रपती संभाजी महाराजांनी अत्याचार केले आणि त्याच्यामुळे तिने स्वतःचा जीव दिला किंवा ती सती गेली असं सुद्धा म्हटलं जातं आणि तीच गोदावरी नावाची जी काही स्त्री आहे तिची ती समाधी आहे असं सांगितलं जातं. परंतु जर त्यानंतर जर आपण पाहायला गेलो छत्रपती संभाजी महाराजांच्या कालखंडानंतर जर सर्वप्रथम रायगडाचा राजबंदी नावाचा एक चित्रपट प्रदर्शित झाला आणि त्या चित्रपटाचे पूर्णपणे जे काही चित्रीकरण आहे त्या समाधीजवळच घेतले गेले आणि त्या समाधीजवळ घेऊन ती समाधी गोदावरीची आहे आणि छत्रपती संभाजी महाराजांनी तिच्यावर अत्याचार केले म्हणून तिने जीव दिला असं सुद्धा सांगितलं जातं. त्यानंतर जर पुढे काय जर बघायला गेलो तर रायगडची राणी नावाचं नाटक अठराशे नव्वदमध्ये प्रकाशित झालं. त्यामध्ये सुद्धा छत्रपती संभाजी महाराजांच्या जीवनावर किंवा छत्रपती संभाजी महाराजांनी त्या स्त्रीवर अत्याचार केलं असं सांगितलं जातं. त्यानंतर जर तुम्ही पाहायला गेलात तर राम गणेश गडकरी यांनी राजसन्यास नावाचं नाटक लिहिलं. त्या नाटकामध्ये सुद्धा छत्रपती संभाजी महाराजांच्या जीवनावर वेगवेगळ्या प्रकारचे त्यांच्यावर आरोप केले गेले. त्या नाटकावर तुळसा असू दे, पन्हाळ्याच्या पायथ्याची अजून कोणत्या तरी स्त्रीचं नाव असू दे, अनेक नावांची जे काही अब्रू नुकसानीचा दावा आहे तो छत्रपती संभाजी महाराजांच्या जीवनावर केला गेला. थोडक्यात जर सांगायला गेलो तर ती समाधी ना गोदावरीची आहे ना कुठल्या तुळसाची आहे. आता जर आपण पुढे जर बघायला गेलो तर छत्रपती संभाजी महाराजांच्या कालखंडामध्ये मुद्दामून त्यांच्या जीवनावर किंवा त्यांच्या आरोप जे त्यांच्यावर जे वाईट खोटे आरोप केले गेले ते त्यांच्या आसपासचे जे काही मंत्री होते त्यांनी केले गेले. त्याच्यानंतर जर ह्या सर्व पूर्ण चित्रपटावर किंवा पूर्णपणे कथेवर जर सर्वप्रथम प्रकाश टाकण्याचा प्रयत्न केला तर द ग गोडसे यांनी संबंधे तलाश नावाचं जे काय एक पुस्तक लिहिलं, त्या पुस्तकामध्ये त्यांनी या सर्वप्रथम या समाधीवर एक प्रकाश टाकला. त्यांच्या मते रायगडावर कोणत्या मोठ्या मोठ्या स्त्रियांचं निधन झालं, त्याच्यामध्ये सोयरा मातोश्री असू दे किंवा अजून कोणत्या राण्यांचं निधन झालं, तर त्यांच्या मते त्यांची सुद्धा ती समाधी असण्याचा दावा त्यांनी केलेला आहे. त्यानंतर पेशवे काळामध्ये अठराशे अकरा ते अठराशे बाराच्या दरम्यान पेशवे काळामध्ये यशोदाबाई नामक स्त्रीचं सुद्धा रायगडावर निधन झालं, तर त्यांच्या मते ती समाधी त्यांची सुद्धा असू शकते असं त्यांनी म्हटलेलं आहे. पण जर आपण इतिहास ऐतिहासिक पुराव्यांच्या संदर्भावर जर आपण आधारित बघायला गेलो तर यशोदाबाई नामक स्त्रीचं निधन हे रायगडावर झालं हे ते पूर्णपणे जे काय आहे पुरावे ते सांगतात आणि त्या पुराव्यानुसार त्या यशोदाबाईचं जे निधन आहे ते जे त्यांचे अंत्यसंस्कार आहेत ते रायगडावर झाले आणि त्यानंतर जे पूर्णपणे बाकीचे जे विधी आहेत ते पुण्यामध्ये झाला. ते ता कागद ते पेशवेकालीन कागद अजूनसुद्धा आपल्याकडे पाहायला मिळतो. त्या पूर्णपणे त्यांच्या अस्थी पुन्हा रायगड पुण्यामध्ये नेऊन तिथे त्यांच्यावर पुन्हा एकदा त्या अस्थीचा अंत्य अंत्यसंस्कार केले गेल्यानंतर पूर्ण विधी त्या ठिकाणी केले गेले. तर यानुसार काय आपल्याला समजतं की गोदावरी आणि यशोदाबाई किंवा तुळसा या कोणत्याही स्त्रीचं ती समाधी नाही आहे. जर ती समाधी जर तुम्ही खूप चांगल्या प्रकारे किंवा अत्यंत चांगल्या निदर्शनाने तुम्ही जर पाहिलात तर त्या समाधीवर तुम्हाला शिवलिंग असल्याचा आकार तुम्हाला पाहायला मिळतो. तर त्या ठिकाणी एक शिवलिंग होतं आणि ते शिवलिंग कोणीतरी नेलं असावं मध्यकाळामध्ये, तर ती एक समाधी कोणत्या तरी पुरुषाची आहे असं इतिहासकार यांच्या मते सांगितलं जातं. आणि आता त्या पूर्ण समाधीचं नक्की कोणत्या पुरुषाची, कोणत्या सरदाराची आहे त्या बाबतीत आपल्याला कोणत्या प्रकारचे पुरावे अजून आढळलेले नाहीत. त्या एक प्रकारचे जर पुरावे आपल्याला पुढे जर शिवकाळाच्या नंतर म्हणजे आत्ताच्या काळामध्ये जर ते पुरावे आढळलेत तर आपण नक्कीच त्या पुराव्यांच्या आधारे सांगू शकतो की ती समाधी नक्की कोणाची आहे. तोपर्यंत हे फक्त मिथच राहू शकतं. धन्यवाद. जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराज.